शुक्रवारी नाशिक जिल्ह्यातील मुंडेगाव आश्रमशाळेतील पंधरा विद्यार्थ्यांना कोरोनाची लागण झाली असल्याचं बातमीदरम्यान समोर आलं. यावर खबरदारी घेत अमरावती जिल्हा परिषद शिक्षण विभागाने विशेष दक्षता घेण्याच्या सूचना शुक्रवारी जारी केल्या आहेत. एक डिसेंबरपासून जिल्ह्यातील एक ते बारा पर्यंतच्या सर्व शाळा सुरू करण्यात आल्या आहेत. कोरोना नियमावलीचे कडेकोट पालन करणे बंधनकारक करण्यात आले होते. त्याच अनुषंगाने जिल्हाधिकाऱ्यांनी जिल्ह्यातील शाळा सुरू करण्याचे आदेश दिले होते. ज्या शिक्षकांनी कोरोना लसीचे दोन्ही डोस घेतले असेल त्यांनाच वर्गावर जाण्याची परवानगी मिळणार असल्याचेही आदेशात सांगण्यात आले होते. अचानक नाशिक जिल्ह्यातील मुंडेगाव आश्रमशाळेतील पंधरा शाळकरी मुलांनाच कोरोनाची लागण झाल्यामुळे पालकांमध्ये एकच खळबळ उडाली आहे. सदर बातमी संदर्भात विदर्भ न्यूजने शिक्षण विभागाला माहिती देताच शिक्षण विभागाने याबाबत विशेष दक्षता घेण्याचे नवीन आदेश जारी केले आहे.
आरोग्य विभागाच्या पत्रानुसार आणि शिक्षण विभागाच्या पत्रानुसार मान्य जिल्हाधिकारी महोदयांच्या परवानगीने आपण ग्रामीण भागातील एक ते बाराचे वर्ग आणि शहर शहरी भागातील एक ते बाराचे वर्ग सुरू केलेले आहेत. ते सुरळीतपणे आपल्या जिल्ह्यामध्ये सुरू आहेत. त्याच्यामध्ये प्राधान्यक्रमाने जे एस ओ पीज आल्या होत्या की कोणती दक्षता कोरोनाच्या संबंधित शिक्षकांनी, गावातील लोकांनी, विद्यार्थ्यांनी आणि शाळा व्यवस्थापन समितींनी बाळगावी या संबंधीच्या सर्व सविस्तर सूचना प्रत्येक बाबीच्या कोरोनाच्या संबंधित आपण निर्गमित केल्या होत्या. आत्ता आपण सांगतात त्याप्रमाणे जी बातमी आहे नाशिक जिल्ह्यातील आहे तर निश्चितच ही एक धोक्याची घंटा आहे. तर आपल्या विभागातील विद्यार्थ्यांना किंवा शिक्षकांना याची लागण होऊ नये म्हणून विशेष दक्षता घेण्यासंबंधी आता तात्काळ आम्ही सूचना निर्गमित करत आहोत. शिक्षणाधिकारी माध्यमिक प्राथमिक दोघांच्या स्वाक्षरीनं जिल्ह्यातील सर्व प्राथमिक, उच्च प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक सर्व शाळांसाठी एक विशेष पत्र आम्ही तात्काळ निर्गमित करत आहोत. आणि सर्व जे घटक आहेत आपले त्याच्यामध्ये शाळा वसती असेल, त्यामध्ये गावातील आपले जे जबाबदार नागरिक असतील, पदाधिकारी असतील, शाळेतील शाळा व्यवस्थापन समिती असेल, मुख्याध्यापक शिक्षक असतील, पालक असतील, विद्यार्थी असतील, या सर्वांसाठी त्यांनी कोणकोणती दक्षता घ्यावी, विशेष दक्षता कोरोना टाळण्यासाठी, त्याचं पत्र आता सूचनापत्र आम्ही तात्काळ आता निर्गमित करत आहोत. आणि पुन्हा येथे मी आवाहन करतो की आपले जे सर्व घटक आहेत, विशेषतः शालेय शिक्षण विभागाशी संबंधित जे सर्व घटक आहेत त्यांनी निष्काळजीपणा न करता विशेष खबरदारी घेऊन कोरोनापासून आपण सर्व कसं दूर राहू या दृष्टीने सर्वांनी सर्वंकष प्रयत्न करावेत. आणि निश्चितच आपल्या सर्वांच्या प्रयत्नाने, दक्षतेने आपण कोरोनापासून आपल्या सर्व घटकांना, आपल्या विद्यार्थ्यांना, शिक्षकांना आणि एकंदरीत सर्व शिक्षण क्षेत्रातील सर्व व्यवस्थेला आपण दूर ठेवू अशी अपेक्षा व्यक्त ठेवतो, अपेक्षा व्यक्त करतो. पुनश्च सर्वांनी दक्षता घ्यावी असे आवाहन करतो.
अनिकेत ठाकरे, विदर्भ न्यूज, अमरावती.